अय्यो, प्रेमात हेही असतं? हो, तेही असतं. Shubh Ashvika. आहा. <laughs> सो पार्ट आहे 94. Part 93 मध्ये बघितलं होतं आपण, Ashvika आपल्या दीला मस्त सर्व सांगून टाकते Shubh रिलेशनबद्दल आणि दी पण छान समजदारी दाखवत ऐकून समजून घेते. सो मग किचनमध्ये चपाती करताना Shubh चा कॉल येतो, तर Ashvika कॉल कट करून मेसेज करते, नंतर बोलते असं, आणि दी बोलते की महत्त्वाचा कॉल असेल सो घेऊन घे. तर Ashvika लगेच बोलून टाकते की नाही ग दी, असं काही असतं तर आधी मेसेज आला असतं, it's an emergency, please pick up the phone. <laughs> So आता पुढे बघू. बघ ग, मुलींना थोडं समजून काय घेतलं तर असं समोरासमोरून बोलून मोकळ्या होतात, म्हणून आईने पण मुलींना पाठीशी घालायला नकोच. तर Ashvika मस्त आपल्या मम्माला हग करत गालावर किसी करत बोलते की नाही ग माझी लाडकी मम्मा, असं कसं बोलते तू, तुझीच तर सर्वात जास्त भीती असते मला की कधी मूड बदलला आणि कधी पप्पाच्या टीममध्ये गेली तर माझं काय होईल. तर दी बोलते की अगं तुझ्या बाजूने सुभिक्षा आहे ना. तर यावर Ashvika लगेच बोलते की नाही ग, ती कुठल्याच टीममध्ये नाही आहे, ती मम्मासोबत आहे, म्हणजे मम्मा जिकडे असेल तिकडे ती असं आहे. तर असंच गप्पा मारत सगळं काम फिनिश होतं आणि मग Ashvika जाते रूममध्ये, मी फ्रेश होऊन येते म्हणून, कारण गरमीने पूर्ण भिजून गेलेली असते. सो तसंच रूममध्ये जाते आणि Shubh ला कॉल करते. तर Shubh रिसीव्ह करतो आणि हा बोल बोलतो, बोल बेबी बोल, क्या हुआ, हां काय झालं. Ashvika बोलते की मम्मासमोर तुझा कॉल आला आणि तिथे दी पण होती, सो मस्त दोघी पण मला टॉन्ट देत होत्या, तर कसं तरी कारण देऊन टॉपिक बदलला मी आणि मग असंच बोलणं चालू होतं, लाईक लव्ह मॅरेज रिस्की असते अँड ऑल. सो मग आता झाली चपाती करून तसंच रूममध्ये आले मी, फ्रेश होते म्हणून. आणि तुझं जेवण झालं का? आणि नुपूर मॅमचं काय म्हणणं आहे, माझ्या आबीपासून लांब आहे की नाही ती? तर Shubh सांगतो की हो ग, ती कामात लक्ष देऊन आहे, सो कामाचं सोडून दुसरं काही नाही बोलत ती. आणि हो माझं लंच झालं. Then Ashvika ठीक आहे बोलते आणि तसंच कॉल कट करून आवरून घेते आणि जाते जेवायला हॉलमध्ये. आणि Shubh असतो आपल्या ऑफिस कामात busy, full on busy boyfriend. <laughs> तर सो मग Ashvika सर्वांसोबत जेवायला बसते, मस्त सगळे गप्पा मारत जेवण वगैरे करतात आणि मग तसंच हॉलमध्ये गप्पा मारत आराम करत असतात आणि काही वेळाने तसंच झोपी जातात. सो मग इव्हनिंगला 5ला उठतात आणि फ्रेश होऊन चहा करायला Ashvika जाते किचनमध्ये आणि तसंच Shubh ला मेसेज करून सांगते की जस्ट उठली आणि आता चहा करायला किचनमध्ये आली आहे. तर Shubh बोलतो की अगं त्या दीचे दोन बेबी आहे, त्यांना बाहेर घेऊन ये ना फिरायला, मस्त आपण त्यांच्यासोबत थोडं फिरू, मग ते काय खातात ते घेऊन देऊ आणि मग तू चालली जा घरी. तर Ashvika बोलते की प्लॅन तर मस्त आहे, पण मम्मा दी नाही ऐकणार. I mean कोणाला तरी सोबत पाठवते, लाईक सुविक्षा किंवा मग ती स्वतः येईल, मग काय करायचं आपण? हां.
तर Shubh बोलतो की सुविक्षाला घेऊन ये, नो इश्यू, पण दी येत असेल तर फर्स्ट मीटिंग असणार आहे, सो मी इतकं पण ओपनली नीट वागू आणि बोलू शकणार नाही आहे, तर तू सांभाळून घेशील प्लीज. हां. तर Ashvika बोलते की ठीक आहे, बघते मी तसं बोलून, आणि तू ऑफिसवरून निघायच्या 15 मिनटं आधी मला कॉल कर प्लीज, म्हणजे स्वतः पण रेडी होते आणि त्या दोघांना पण रेडी करते. तर Shubh ठीक आहे बोलतो आणि तसंच आपलं राहिलेलं काम करतो. तर Ashvika पण चहा होता सर्वांना देते आणि जे ठरलं त्याबद्दल दीला बोलते. तर त्या बोलतात की अगं सुविक्षाला पण घेऊन जाऊ, दुसरी गाडी आहे ना, हे काय आहे? तर Ashvika विचारते की अगं ही गाडी कोणाची आहे? तर दी सांगते की कझिनची आहे, तो कारने जाता जिजूसोबत बाहेर, सो गाडी इथेच राहणार आहे, म्हणून कीज घेऊन घेते मी, मग जाऊ आपण मस्त. तर Ashvika ठीक आहे बोलते आणि चहा पिऊन होताच शुभला मेसेज करून सांगते की आम्ही सगळे येणार आहे, लाईक सुविक्षा, दी, Ashvika अँड दोन बेबी. तर शुभला मनात खूप जास्त घाबरल्यासारखं आणि कसं तरी खूप प्रेशराइज्ड फील होत असतं. तर तसंच काम फिनिश करतो आणि अश्विकाला मेसेज करतो कुठे भेटायचं वगैरे सर्व सांगतो. आणि मग Ashvika, सुविक्षा आणि दी सगळे रेडी होतात आणि ते दोन बेबी पण, आणि तसंच निघतात ठरलेल्या ठिकाणावर भेटायला. तर Ashvika वगैरे आधीच पोहोचतात आणि मग सगळे मस्त वेट करत असतात शुभचा. तर काही वेळाने Shubh पण पोचतो, लाईक बाईक लावून येताना Ashvika पुढे होऊन शुभजवळ येते आणि मग दोघेही येतात दीकडे. आणि मग Ashvika ओळख करून देते की दी हा आहे Shubh, Shubh ही माझी दी आहे आणि हे दोन क्यूट क्यूट बेबी. मस्त दोघे हाय हॅलो करतात आणि मग Shubh दोन्ही बेबीला मस्त आधी चॉकलेट देतो, तर ते घेत नसतात. तर Ashvika बोलते की घे घे, then ते घेतात आणि thank you पण बोलतात. हाय सो क्यूट. <laughs> तर Shubh अश्विकाला दीला बघतच बोलतो की सॉरी थोडं लेट झालं मला, कारण ट्रॅफिक खूप होता. Then Suviksha बोलते की आज तुम्ही मला विसरले ना, साधा हाय पण नाही, व्हेरी बॅड. Shubh लगेच सुविक्षाच्या बाजूने येत बोलतो की सो सॉरी सुविक्षा, खरंच सॉरी ग, तू विचार नाही करू शकत मी आज किती नर्वस झाला, एक फेसवरून कळत पण असेल. तर दी बोलते की पण इतकं नर्वस होण्यासारखं काय आहे, आम्ही पण साधारण माणसंच आहोत, आम्हाला पण दोन डोळे दोन कानच आहेत, सो इतकं असं नर्वस होण्यासारखं काही नाही आहे आमच्यामध्ये. <laughs> तर Shubh बोलते की हो, पण मी आज फर्स्ट टाइम भेटत आहे ना, मग होती म्हणा थोडीफार भीती, तर त्यामुळे असं झालं. पण सुविक्षा तू प्लीज वाईट वाटून घेऊ नको, ओके? हां हां okay. <laughs> Then Suviksha it's okay बोलते आणि मग मस्त बसतात सगळे आणि Shubh जातो आणि ऑर्डर देऊन येतो. तर जाताना येताना दी बघत असते आणि अश्विकाला बोलते की जिम जातो का ग हा? तर Ashvika बोलते की हो. आणि मग Shubh येतो, बसतो सर्वांसोबत. तर दी विचारत असते लाईक फॅमिलीमध्ये कोण आहे वगैरे, आणि Shubh तसं सांगत असतो आणि मग असंच नॉर्मल बोलणं चालतं. आणि मग दिलेला ऑर्डर येतं, तर तसंच सगळे छान एन्जॉय करून खाऊन घेतात. Then bill येतं तर Shubh पे करायला जातो. तर दी बोलते की थांब थांब मी देत आहे. तर Shubh बोलतो की नाही बिलकुल नाही. Then दी उठून येते आणि देत असते, तर Shubh नाही देऊ देत. तर असं चालू असतं. तर Ashvika येते आणि बोलते की दीला प्लीज, तो नाही ऐकणार आहे तुझं, सो त्याला देऊ दे. तर Shubh बोलतो की परत भेट होईल ना, मग तुम्हीच द्या बिल, पण आता प्लीज मला पे करू द्या. Then दी ठीक आहे बोलून मागे होते. सो मग सगळं छान होतं आणि मग तसंच बाहेर येतात घरी जायला म्हणून. आणि मग Shubh काढतो बाईक आणि बाय बोलून चालला जातो. सो तसंच Ashvika पण सर्वांसोबत घरी परत जाते आणि मग घरी पोहोचताच Shubh फ्रेश होऊन रेस्ट करत लेटून असतो बेडवर. Then तेव्हा अश्विकाचा मेसेज येतो तर दोघेही चॅट करत बसलेले असतात. तर Shubh विचारत असतो की काय बोलली ती पुन्हा, आणि असं Ashvika सांगत असते. आणि मग काही वेळाने Shubhचं जिम जायची वेळ होते. तर तसंच अश्विकाला सांगतो की मी बेबी जिमवरून आल्यानंतर बोलतो. तर Ashvika ठीक आहे बोलते. Then Shubh जातो जिम आणि Ashvika फॅमिलीसोबत बसलेले असते हॉलमध्ये. आहा. <laughs> सो मग 1 आवरने Shubh येतो घरी आणि तसंच जातो अंघोळीला. तर अश्विकाच्या रूममध्ये सुविक्षा, बेबी, दी असते आणि हॉलमध्ये अश्विकाचे पप्पा, जीजू आणि दादा असतो. तर तसंच Ashvika टाइम बघते आणि विचार करू लागते की हा अजून जिमवरून कसं काही नाही आला. Then Ashvika तसंच जाते टेरेसवर आणि कॉल करते Shubhला. तर Shubh असतो बाथरूममध्ये. तर 2 कॉल येऊन जातात, परत no answer. Then message type करते की कुठे आहेस तू, काय करत आहेस आणि जिमवरून कसं काय नाही आला अजून, मला सांगायचं तर होतं ना कुठे बिझी असणार होता ते, तू न सांगता नक्की कुठे गेला आहेस. तर 10 मिनिटने Shubh रूममध्ये जातो आणि मग फोन बघतो. तर मिस्ड कॉल बघताच कॉल बॅक करतो अश्विकाला. तर Ashvika टेरेसवरच असते, तर पटकन कॉल रिसीव्ह करते. आणि मग Shubh बोलतो की अगं मी जिमवरून आलो आणि अंघोळीला गेलो होतो म्हणून कॉल्स घेता नाही आले. तर Ashvika विचारते की जिमवरून आल्यानंतर मेसेज का नाही केला मला, लक्ष कसं नसतं तुझं, 1.5 ते 1.75 तास होत आले आणि तू खरं सांग कुठे होता, जर तू घरी होता आणि आंघोळ करत होता तर व्हिडिओ कॉल करून बघू दे मला. तर तसंच Ashvika करते व्हिडिओ कॉल. तर Shubh रिसीव्ह करताच कळतं की हो बरोबर बोलत आहे. Then Ashvika बोलते की तू मेसेज करायचा विसरला की जाणून मेसेज नाही केला. Shubh बोलतो विसरलो होतं ग, जाणून करणार का कधी कोणती गोष्ट, इतकी हिंमत नाही आहे माझ्यामध्ये. तर Ashvika बोलते की मग यानंतर विसरायची पण हिंमत करू नको म्हणजे झालं. मी खाली वेट करून करून टेरेसवरून तुला कॉल केले आणि जर ही वेळ परत आली तर बघ तुझं काय करते मी. <laughs> Shubh बोलतो सॉरी बेबी, खरंच सॉरी, आणि चल आता जायचं का बाहेर कुठे फिरायला, आहे का तुला पॉसिबल? तर Ashvika बोलते की रात्रीचे 9 वाजले आहेत, सो कुठेच जाता येणार नाहीये आणि हे माहिती आहे तरी तू असं विचारतो म्हणजे माझी इच्छा व्हायला हवी अँड मी असं घरी काहीतरी विचारून बोलणी ऐकायला हवी, राईट ना?
तर Shubh बोलतो की नाही ग बेबी, असं काही नाही आहे. त्यानं Ashvika बोलते की ठीक आहे चल, मी खाली जाते आता आणि बसते सर्वांसोबत आणि दी उद्या जाणार आहे, ओके. Then Shubh ठीक आहे बोलतो आणि मग कॉल कट. सो काही वेळाने खूप जोराचा पाऊस पडतो तर Shubh घरीच असतो मॅच बघत आणि Ashvika पण घरीच असते सर्वांसोबत. तर Shubhला येतो नुपूरचा कॉल. तर Shubh विचारात पडतो की आत्ता ही कशासाठी कॉल करत असेल. Then असंच रिसीव्ह करून हॅलो बोलतो. हॅलो नुपूर. हा बोल. <laughs> नुपूर बोलते की Shubh तू कुठे आहे? तर Shubh सांगतो की घरी आहे मी. का ग, काय झालं? तर नुपूर सांगते की मी आत्ता बर्थडे पार्टीमधून येत आहे, इथे तुझ्या घराजवळच जो कॅफे आहे ना तिथेच पार्टी होती, सो म्हटलं तुला भेटून जावं. तर Shubh बोलते की पण बाहेर इतका पाऊस चालू आहे आणि तू पार्टी करत बसली आहे. तर नुपूर बोलते की अरे सगळे निघून गेले, आम्ही तिघीच थांबलो आहे, असंच टाइमपास करत होतो आम्ही, तर 15-20 मिनिटातच चांगला जोराचा पाऊस येऊ लागला, मग तेव्हापासून इथेच आहे आणि आता थोडा कमी झाला आहे पाऊस. सो चल ना लॉंग ड्राईव्हला जाऊ मस्त रिमझिम रिमझिम पावसात. हो का? <laughs> तर Shubh बोलतो की मी काय बॉयफ्रेंड आहे का तुझा असा रिमझिम पावसात येऊन एन्जॉय करायला? तर नुपूर बोलतो की बेस्टी आहेस ना, मग चल ना प्लीज Shubh. तर Shubh बोलतो की नाही ग नको, जाऊ नेक्स्ट टाइम कधीतरी, ओके. तर नुपूर बोलते की अरे यार आपण बेस्ट फ्रेंड्स आहोत आणि कोणतीच लिमिट क्रॉस करत नाही, मग साधं फिरायला तरी काय इतकं नको नको करत असतो तू? तर Shubh शांतच असतो. तर नुपूर बोलतो की बाहेर आहे पटकन जॉकेट घालून, मी येत आहे गेटजवळ, आता लगेच 4-5 मिनिटमध्ये पोचते. तर Shubh ठीक आहे बोलून जातो, गेटजवळ उभा असतो. Then Nupur येते मस्त भिजून पूर्ण. तर तसंच Shubhला बोलते की ये पटकन ये. तर Shubhला काळजी वाटते की ही इतकी भिजून आहे, सो पुन्हा पावसात जाऊन तब्येत खराब होईल. हो व्हेरी शुअर. आता काय, next part is coming soon. बापरे काय होईल आता नुपूरचा ट्विस्ट. Part 95 मध्ये बघू आता Shubh बाहेर तर आलाय पण नुपूरसोबत फिरायला जातो का, आणि जर गेला तर काय काय एन्जॉय करतील दोघेही, आणि हे सर्व Ashvikala कळेल का, आणि जर नाही तर Shubh स्वतः सांगणार का, आणि स्टोरीमध्ये पुढे काय काय घडेल तेही बघू. So writer, editor and voice Shubh Wasekar. आहा. <laughs>